माननीय शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे आज पालघर लोकसभा मतदारसंघात बोळसर येथे शिवसेनेच्या उमेदवार भारती कांबळे यांच्यासाठी जाहीर सभा घेतात आणि त्या सभेत सभेसाठी संपूर्ण महाविकास आघाडी मग काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस असतील दावे पक्ष आहेत अनेक आदिवासी संघटना आहेत त्यांचं तिथे उपस्थिती आहे पालघरमध्ये आता भारती कांबळे यांचा जोरदार प्रचार सुरू झाला पण समोर आता उमेदवार कोण येतो आहे याच्याविषयी साशंकता आहे शिवसेनेतून जे पक्ष सोडून तिथे गेलेले आहेत गाबीत त्यांच्याविषयी मी आत्ताच बातमी वाचली की त्यांना ते जरी शिंदे गटात असले तरी त्यांना कमळावर निवडणूक लढायची ही परिस्थिती आहे अद्याप ठाण्यातला उमेदवार जाहीर होऊ शकला नाही कल्याणमध्ये गोंधळाचं चित्र आहे बहुतेक यांचे सगळे उमेदवार हे दिल्लीतून जाहीर करतील भारतीय जनता पक्षाचे लोक असं दिसतंय मला यांच्या हातात काही राहिलेलं नाही बोला सर हातकलंग कोल्हापूरमध्ये धनंजय मंजळीक यांनी अमित देखील दिला एक प्रकारे की कागल आणि चनगड या विधानसभामध्ये जो जास्त त्याला पाच कोटीचा निधी दिला जाय बक्षीस आम्ही दिला तर दुसरीकडे कोकणात निश्चित आम्ही सरपंचांना दम देताय की जर नाही जर आम्हाला समर्थन दिलं नाही जर आम्हाला लीड दिला तर तुमची कामं होऊन देणार नाही म्हणजे अमित हा कोल्हापूर हातकलंगणे आणि कोकणामध्ये भाजप आणि मिंदे गटाच्या उमेदवारांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी जे धमकी सत्र धमकी सत्र सुरू केलेलं आहे किंवा जे अमिषे दाखवले जात आहेत त्याची दखल महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाने घ्यायला हवी किंबुना देशाच्या तुम्ही अमिष दाखवता पाच पाच कोटीचा निधी देण्यासंदर्भात तुम्ही सरपंचांना धमक्या देत आहे एका बाजूला तुम्ही विरोधकांवर आचारसंहिता अत्यंत कडक आणि कठोर पद्धतीनं लावताय आणि त्याच वेळेला सत्ताधारी पक्षाचे लोक सरपंचांना धमक्या देत आहेत मतदारांना आमिष दाखवत आहेत हे चित्र लोकशाहीसाठी मारक आहे आणि निवडणुका योग्य पद्धतीनं होत नाही आहेत याचं हे चित्र आहे था था था। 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 मग मंडलिक वारसदार आहेत का या मंडलिकांचे वडील सदाशिवराव मंडलिक माझ्या माहितीप्रमाणे शाहू महाराजांच्या खूप जवळ होते आणि शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊनच सदाशिवराव मंडलिक हे राजकारणामध्ये काम करत होते कोल्हापुरात कोल्हापूरची गादी ही शाहू महाराजांची गादी शिवाजी महाराजांची गादी त्या गादीविषयी महाराष्ट्राला नेहमीच आदर आणि श्रद्धा आहे निवडणुकीत तुमच्या पायाखालची वाळू सरकते हे म्हटल्यावर तुम्ही महाराष्ट्राच्या श्रद्धा स्थानांवर ज्या प्रकारे चिखलफेक करताय हे लक्षण चांगलं नाही शाहू महाराजांनी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून जी भूमिका घेतलेली आहे त्या आधीपासून ते सामाजिक कार्यामध्ये आहेत कोल्हापूरच्या घडामोडीमध्ये काम करत आहेत राजकीय स्वार्थासाठी जे उमेदवार आहेत काय त्यांचं नाव मंडल त्यांनी ही भाषा वापरावी हे महाराष्ट्र सहन करणार आहे अमित शाह यांनी काल हो त्यांनी जे विधान केले तेच आधी विधान या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं होतं आपल्याला माहीत चंद्रपूरला आता असली कोण आणि नकली कोण हे अमित शाह ठरवू शकत नाही तुमच्या हातामध्ये पैसा आणि सत्ता आहे म्हणून निवडणूक आयोगाला आणि आमच्या विधानसभा अध्यक्षाला हाताशी धरून तुम्ही जर एखादा पक्ष खरा की खोटा ठरवणार असेल तर जनताचे सण करणार नाही आणि याच नकली शिवसेनेचे जे प्रमुख आहेत तुम्ही म्हणताय त्यानुसार त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांच्यासमोर नाक रगडण्यासाठी आपण मातोश्रीवरती अनेकदा आलेला आहात हेच उद्धव ठाकरे तीच शिवसेना आणि तीच मातोश्री आपण स्वतः आला होतात ना आम्हाला पाठिंबा द्या हे सांगण्यासाठी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत किंवा ही शिवसेना असली होती आता तुम्ही हे खोटे गोटे गळ्यामध्ये अडकून फिरताय आणि त्यांना तुम्ही असली म्हणताय हेच गोटे तुमचा कपाळ मोक्ष केल्याशिवाय राहणार नाही महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखालचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे दोन खरे पक्ष आहेत बाकी अमित शहानी जी डुप्लिकेट पक्षाच्या स्थापना करून अजित पवार आणि शिंदेना दिलेल्या आहेत त्याचा निकाल

भारताचे लोकशाहीचे सूत्रधार कोण असतील हे मोदींना ठरवणार हे अमित शहा ठरवणार नाही निवडणुकीच्या माध्यमातून मतपेटीच्या माध्यमातून ते ठरवलं जाईल नरेंद्र मोदी यांना नक्कीच गैरमार्गाने संसद ताब्यात घ्यायची पण या देशाची जनता ते होऊ देणार नाही बोलिये मध्ये दो डुप्लिकेट पार्टी आहेत प्रधानमंत्री मोदी जे आहेत हे चंद्रपुर में मोदी जी ने भी यही बात कही कि उद्धव ठाकरे जी की शिवसेना नकली है और शरद पवार साहब की राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी नकली है तो असली क्या है? असली क्या क्या है है जिसको आपने हमारे पार्टी से तोड़कर आपके चरणों में बिठाया है वो इतना शिंदे असली है या जिसके ऊपर आपने सिंचन घोटाले के सबसे बड़े आरोप किए थे सत्तर हजार करोड़ के और जिसको आप जेल में भेजना चाहते थे अजित पवार उनकी पार्टी असली है आप जिस तरह से महाराष्ट्र में आकर शरद पवार जी और उद्धव ठाकरे जी के ऊपर इस प्रकार की बयानबाजी कर रहे हो वो आपके मन का डर है आप उद्धव ठाकरे को डरते हो आपको पता है इस चुनाव में इस राज्य की जनता उद्धव ठाकरे के साथ मजबूती से खड़े रहे, रहने जा रही है सर महायुती सरकार सर महायुती सरकार साउथ मुंबई की सीट फाइनलाइज नहीं कर पा रही है राहुल नार्विकर का नाम आ रहा है अभी मैं मरा, क्या बोलूँ उसमें मैं उसमें क्या बोलूँ मुझे मालूम है वो तो है देखो महार मुंबई में छह सीटें हैं छह मेरा चैलेंज है ये महायुती वालों को उसमें से एक भी सीट आप जीत कर दिखाएं अगर ये मुंबई उत्तर वाली सीट सिव भी शिवसेना को मिलती है लड़ने के लिए तो हम वहां से भी जीत जीत कर दिखाएंगे मुझे सिर्थ लग, सिर्थ मुझे नहीं लगता वर्षा गायकवाड़ मुंबई कांग्रेस के अध्यक्ष है नाराजगी तो पूरे देश में एक दूसरे के साथ चलते रहते है टिकट के बंटवारों में लेकिन हमको तानाशाही का पराभव करना है और वर्षा जी हमारे साथ रहेगी पप्पू दिल्ली में है तो

और जो मुंबई को मिनी पाकिस्तान कहते हैं ऐसी व्यक्ति कोई भी हो उनका यही हर्ष होगा चलो थैंक यू